Sati's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर तीन दिवसाआधी आपण अनारशाची उंडी कशी बनवायची ते बघितलं होतं. तर तीन दिवस झालेले आहे अनारशाच्या उंडीला, बघू शकता. तर बघू शकता तर याचे अनारसे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया. अनारशाच्या उंडीला असं ताटात काढून घेतलेलं होतं. तर याचा गोळा करून घ्यायचा आपल्याला, चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालूया. त्यानंतर याचा गोळा तयार करायचा. प्लेट घेतलेली होती तर असं लांबसर आपल्याला असं पॉलिथिन कापून घ्यायचं आहे, बघू शकता. त्यानंतर पॉलिथिनला इथे तेल लावून घ्यायचं आहे. गोळा तयार करायचा आहे. एकदम सॉफ्ट असा गोळा तयार होतो याचा. इथे ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडली जे साईड असते त्याने असा अनारसा पसरवून घ्यायचा आहे. बघू शकता, असा पसरवून घ्यायचा आहे गोल. चला तर याला तळून घ्यायचं आहे. आता तळून घेऊया. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला चेक करायचं आहे की आपलं तेल झालं की नाही. जर तो गोळा वर आला तर समजायचं की आपलं तेल झालेलं आहे म्हणून. त्यानंतर आपण अनारसा तळू शकतो. तर आपलं तेल झालेलं आहे. चला तर मग अनारसा कसा तळायचा ते सांगते. खाकस लावलेला जो भाग आहे तो वर ठेवायचा आहे आणि असं हळूच तेलामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याच्यावर असं तेल सोडत राहायचं, त्यांनी वरून अगदी जाळी तयार होणार. बघू शकता आपला अनारसा किती मस्त झालेला दिसणार तुम्हाला तुम्हाला. त्यानंतर साईडला एका गंजावर ही गाळणी ठेवलेली होती, तिथे तेल खाली अनारशाचं तेल एक्स्ट्रा जे तेल असते ते त्या चाळणीवर अनारसा खूप तेल पकडून ठेवतो, म्हणून त्याला एका जाळीदार चाळणीवर अनारसा काढून ठेवायचा आहे. बघू शकतात आपला अनारसा किती मस्त जाळीदार तयार झालेला आहे आणि खाण्याला तर एकदमच रुचकर. तर याला एका लाईनीमध्ये असे ठेवून घ्यायचे आहे. पूर्ण अनारसे अगदी तसेच करून घ्यायचे आहे. अगदी कमी गॅसवर तर किती मस्त जाळीदार अनारसा तयार झालेला आहे. अनारशावर अशी जाळी यायला हवी, बघू शकता ना, अशी जाळीदार अनारसा व्हायला हवा. बघू शकता मित्रांनो, अगदी किती मस्त जाळीदार आणि किती मस्त अनारसे तयार झालेले आहे. खाण्याला तर विचारूच नका, इतके अप्रतिम रुचकर आणि इतके कुरकुरीत आणि इतके खुसखुशीत झाले आहे ना अनारसे, लईच भारी झाले आहे बरं का. तुम्हाला जर माझा हा जर अनारशाचा व्हिडिओ करण्याचा जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, thanks for watching.